की ग्रामपंचायत मुल्ला जो पंचायत समिती देवरी अंतर्गत येतो त्याचा एक चार किलोमीटर लांबीच्या रस्त्यावर बारा इस्टिमेट करून बारा किलोमीटरचं खडीकरण दाखवण्यात आला. अंतर्गत मोठा आर्थिक भ्रष्टाचार या पंचायत समिती देवरी अंतर्गत येणाऱ्या एकूण पंचावन्न ग्रामपंचायतमध्ये जवळजवळ झालेला आहे. चार पाईप म्हणजे आठ पाईप पुलिया तयार करण्यात आले आहेत, परंतु इस्टिमेटमध्ये बारा पाईप पुलिया दाखवण्यात आले. तर मग चार पाईप पुलिया गेले कुठे? आणि जर ते मौक्यावर नाही आहेत तर या कामाला रेकॉर्डवर पूर्ण अधिकाऱ्यांनी दाखवला कसा? असे अनेक
जिओ टॅगिंग असताना सुद्धा अशा प्रकारचा भ्रष्टाचार करता येते.
टेक्नॉलॉजी असल्यानंतर सुद्धा चोरी करण्याचे सुद्धा मार्ग मोकळे असतात.
बिल काढण्याचे कुठे? गोंदिया जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होत आहे असे आरोप आपण सध्या पाहत आहोत. गोंदिया जिल्ह्याच्या देवरी पंचायत समिती अंतर्गत कोट्यावधी रुपयाचा भ्रष्टाचाराचा आरोप एका पेशाने वकील असलेल्या व्यक्तीने केलेला आहे. सामान्य व्यक्ती करतो ते तर वेगळा आहे, परंतु अभ्यासू व्यक्ती जेव्हा एखादा भ्रष्टाचार बाहेर काढतो तेव्हा त्या भ्रष्टाचारामध्ये काहीतरी तथ्य असेल. जिल्हा परिषद गोंदियाच्या आवारामध्ये या ठिकाणी आपल्यासोबत आहेत ॲडव्होकेट भूषण मस्करेजी, देवरी येथील आहेत ते, आणि त्यांनी एका मीडियाला मुलाखत देताना सांगितलं होतं की देवरी पंचायत समिती अंतर्गत मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाले. नेमका काय भ्रष्टाचार झाले आणि किती रुपयाचे होते, काय सांगाल साहेब? आपण जे भ्रष्टाचाराचे आरोप केले, कुठल्या योजना अंतर्गत भ्रष्टाचार झाला आणि किती रुपयाची निधी होती, काय सांगाल?
नेमका जिल्हा परिषद व कलेक्टर गोंदिया अंतर्गत येणाऱ्या पंचायत समिती देवरीमध्ये आर्थिक वर्ष एकवीस बावीस पासनं निरंतर पंचवीस सव्वीस पर्यंत मनरेगा म्हणजे महाराष्ट्र जे मनरेगा जो योजना असते केंद्र शासनाची, या केंद्र शासनाच्या योज महात्मा गांधी रोजगार हमी योजना या योजनेअंतर्गत मोठा आर्थिक भ्रष्टाचार या पंचायत समिती देवरी अंतर्गत येणाऱ्या एकूण पंचावन्न ग्रामपंचायतमध्ये जवळजवळ झालेला आहे. त्याचा खुलासा करण्यासाठी मी मागील अनेक तीन चार महिन्यापासून प्रयत्नशील आहे आणि त्या अनुषंगाने मी पंचायत समिती देवरी व संबंधित ग्रामपंचायतांना माहिती अधिकाराच्या अर्जाअंतर्गत अर्ज करून माहिती प्राप्त करून घेतली. त्यामध्ये मला काही ग्रामपंचायतांची माहिती प्राप्त झाली, काही होऊ शकली नाही. यामध्ये मला असं निदर्शनास आलं की जेव्हा मी माहिती प्राप्त झाल्यानंतर मौक्यावर सुद्धा जाऊन चौकशी केली तेव्हा मला असा लक्षात आला की बा अनेक कामं जी रेकॉर्डवर पूर्ण दाखवण्यात आली ती रेकॉर्ड वस्तुस्थितीनुसार मौक्यावर आहेत नाही. त्या अनुस अनुसार जेव्हा मी अनेक पुढच्या चौकशी केल्या तेव्हा मला असं लक्षात आलं की ह्या भ्रष्टाचार जो आहे हे फक्त कंत्राटदाराकडून होणे शक्य नाही. हळूहळू त्याचे पडदे उघडले आणि मला असं निदर्शनास आलं की इस्टिमेट तयार करताना चुकीचा इस्टिमेट तयार करण्यात आला, याचं इम्प्लिमेंटेशन करताना चुकीचा इम्प्लिमेंटेशन करण्यात आला त्याशिवाय याचे बिल चुकीचे पास करण्यात आले, याची एफ टी ओ चुकीचे पास करण्यात आले, या कामांमध्ये जो साहित्य पुरवठ्याचे जे आदेश आहेत त्या चुकीच्या व्यक्तीच्या नावाने काढण्यात आले, नियमा नियमबाह्य करण्यात आले. राजकीय पदस्थ व्यक्तीला आर्थिक लाभ घेता येत नाही ह्या जाणीव असून सुद्धा पंचायत समितीने पदस्थ राजकीय व्यक्तीच्या नावाने कामाचे कंत्राट काढले, कामाचे कार्यारंभ आदेश दिले, त्यांच्याकडून साहित्य पुरवठा करवून घेतला व त्यांच्या नावाचे जी एस टी बिलं लावून त्यांना त्याचे बिल अदा करण्यात आले. हा राजकीय पदाचा दुरुपयोग तर झालाच झाला, परंतु मोठा भ्रष्टाचार असा आहे की एक उदाहरण असं आहे की ग्रामपंचायत मुल्ला जो पंचायत समिती देवरी अंतर्गत येतो त्याचा एक चार किलोमीटर लांबीच्या रस्त्यावर बारा इस्टिमेट करून बारा किलोमीटरचं खडीकरण दाखवण्यात आला. मी त्याच्या मौक्यावर सुद्धा गेलो, त्याची व्हिडिओग्राफी सुद्धा केली, त्या सोशल मीडियावर व्हिडिओग्राफी करून मी ते व्हिडिओ सुद्धा अपलोड केले. कलेक्टरांना, सीईओना त्या व्हिडिओच्या माध्यमातून पुरावा सुद्धा पाठवला आणि ते असं निदर्शनास आला की त्या रस्त्यावर जी ज्याची लांबी चार किलोमीटर आहे त्याच्यावर बारा किलोमीटरचा खडीकरण कसा होऊ शकतो. त्याशिवाय त्या रस्त्यावर बारा पाईप पुलिया तयार करण्यात आले, चार पाईप म्हणजे आठ पाईप पुलिया तयार करण्यात आले आहेत, परंतु इस्टिमेटमध्ये बारा पाईप पुलिया दाखवण्यात आले. तर मग चार पाईप पुलिया गेले कुठे? आणि जर ते मौक्यावर नाही आहेत तर या कामाला रेकॉर्डवर पूर्ण अधिकाऱ्यांनी दाखवला कसा? असे अनेक प्रश्न पंचायत समिती देवरी अंतर्गत आहेत. माझा आरोप आहे, नुसता आरोप नाही आहे तर पुराव्यासह मी तक्रार सुद्धा केलेली आहे आणि त्या तक्रार केल्यानंतर सुद्धा प्रशासनिक अधिकारी याच्यावर जिव्हाळ्याने कारवाई करीत नाही.
जिओ टॅगिंग असताना सुद्धा अशा प्रकारचा भ्रष्टाचार करता येते?
टेक्नॉलॉजी असल्यानंतर सुद्धा चोरी करण्याचे सुद्धा मार्ग मोकळे असतात.
बिल काढण्याच्या पूर्वी मला वाटते तिथे फोटो वगैरे लावा लागतात त्या कामाचे. हे शक्य आहे का तुम्ही जे बोलताय?
मनरेगामध्ये मनरेगा कायदा अंतर्गत अशी तरतूदच करण्यात आलेली आहे की मनरेगा कायदा अंतर्गत जो कोणतेही कामं मनरेगा मंजूर होतं. आता आपण जर सविस्तर बोलायचा विषय असेल तर मनरेगा अंतर्गत चार सहा ते सात कामे होतात. त्यामध्ये रस्ता खडीकरण, रस्त्याचा सिमेंटीकरण, रस्त्याची नाली, त्यानंतर पाईप पुलिया, गुरांचा गोठा, नाडेफच्या कंपोस्ट टाक्या व सोसखड्डे असे सात कामं होतात. ह्या पंचायत समिती देवरी अंतर्गत या सातही कामांमध्ये क्रमशः भ्रष्टाचार आहे. यामध्ये जी कामं व्हायला पाहिजे होती ती कामं न होता बिलं काढणे यावर याआधी सुद्धा जिल्हा परिषदचे सी ओ अनिल पाटील साहेब असताना अशी तक्रार तत्कालीन आमदार सहस्राम कोरोटेच्या माध्यमातून झालेली होती आणि त्यावर चौकशी करून सतरा ग्रामपंचायतीवर जे आहे ते दंड ठोठावण्यात आलेला होता व त्याची रिकव्हरी करण्याचे आदेश अनिल पाटील साहेबांनी त्यावेळेस केली होती. अजूनपर्यंत आज तारखेपर्यंत सुद्धा त्या ग्रामपंचायतवर वसुलीची कारवाई करण्यात आली नाही. याच गोष्टातनं याच विषयातनं हे लक्षात येतं की पंचायत समिती देवरीमध्ये एवढा मोठा भ्रष्टाचार असून अधिकारी त्यावर मेहरबान काय आहेत.
कोरोटे साहेबांच्या काळामध्ये जो आपण सांगितलं भ्रष्टाचार, कुठल्या याच्यावर भ्रष्टाचार झाला होता त्यावेळेस?
त्यावेळेस नाडेफ कंपोस्ट टाक्या हे एक मनरेगा अंतर्गतचा काम असतो. ते प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये प्र-, एक प्रत्येक घरी एक म्हणजे कचरा साठवण्यासाठी किंवा खात तयार करण्यासाठी एक सो खड्डा करायचा होता. त्या कामाची जी क्वालिटी असायला पाहिजे होती त्या क्वालिटी अंतर्गत झालेली नव्हती आणि जे पॅरामीटर्स फिक्स केलेले होते तसे झाले नव्हते, म्हणून ह्या सतरा ग्रामपंचायतवर तत्कालीन सीओनी कारवाई केली होती. पण त्यानंतर ती कारवाई जसेच्या तसे थांबली व त्यापुढे ती कधीच समोर वाढली नाही.
आता तुम्ही जे भ्रष्टाचाराचे आरोप करता त्या संबंधित तक्रारी कुणाकुणाकडे केले काय सांगा?
मी आजपर्यंत ह्या भ्रष्टाचार संबंधी माननीय जिल्ह्याचे कलेक्टर प्रजित नायर साहेब, माननीय जिल्हा परिषदचे मुख्याधिकारी साहेब मुरुगनाथन यांच्याकडे, मनरेगाचे आयुक्त श्री भरत बस्तवाड साहेब, विभागीय आयुक्त अशा संबंधित प्रत्येक विभागाकडे मी केलेली म्हणजे लेखी तक्रार आहे. याशिवाय मी या प्रदेशचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना सुद्धा लेखी स्वरूपात तक्रार केली व त्यांना ते रजिस्टर्ड पोस्टाने पाठवला. माझ्याकडे त्याची ट्रॅक रिपोर्ट आहे, ती त्यांच्या कार्यालयाला त्यांना व्यक्तिगतरित्या प्राप्त झालेली आहे. त्याशिवाय महाराष्ट्राचे मनरेगाचे मंत्री आदरणीय भरत गोगावले साहेब यांना सुद्धा मी लेखी स्वरूपात तक्रार करून त्यांना सुद्धा रजिस्टर्ड पोस्टाने ती तक्रार पाठवली. माझ्याकडे त्याचं पण ट्रॅक रिपोर्ट आहे, ते त्यांच्या कार्यालयाला प्राप्त झालेला आहे. तरी सुद्धा माझ्या मनात असा प्रश्न आहे की एवढ्या वरिष्ठ स्तरावर या विषयाची तक्रार करूनही यावर कारवाई का होत नाही?
सद्यस्थिती देवरीचे आमदार कोण आहेत आणि त्यांना त्या- तुम्ही तक्रार याबद्दल तक्रार केली का, सांगितले का, त्यांना माहिती दिली का?
तत्कालीन आमदार आदरणीय श्री संजय पुराम साहेब आहेत. व्यक्तिगतरित्या ते खूप चांगले आमदार आहेत, जीवा म्हणजे जनतेचे जीवाडू आमदार आहेत आणि मी त्यांना या विषयाच्या अनुषंगाने जवळजवळ दोन महिन्याआधी निवेदन देऊन त्यांना हे असं पद्धतीचा भ्रष्टाचार होत असल्याची जाणीव करून दिलेली आहे. मला अपेक्षित आहे की ते आजपर्यंत तर नाही पण करून म्हणजे कमीत कमी यानंतर सुद्धा त्यावर एक कठोर कारवाई करण्यासाठी अग्रेसित होतील.
काय सांगाल, आपण जो भ्रष्टाचार झाल्याचा आरोप करताय ते नेमकं किती अ, रुपयाचा तो भ्रष्टाचार असेल, काय अंदाज काय असेल तुमचा अंदाज?
भ्रष्टाचार तर कोट्यावधीमध्ये आहे. आता नेमका त्याला अक्षरामध्ये सांगणे खूप कठीण आहे, कारण की पंचावन्न ग्रामपंचायतामध्ये या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये झालेल्या कामामध्ये जी अनियमितता किंवा मौक्यावर काम नाही आहेत याचा एक्झॅक्ट कॅल्क्युलेटेड अमाऊंट असे शब्दात सांगणं कठीण आहे. परंतु माझा असा अंदाज आहे की जेव्हा एका रस्त्यामध्ये दोन अडीच कोटी रुपयाचा जर भ्रष्टाचार होऊ शकतो तर पंचावन्न ग्रामपंचायतामध्ये तर कोट्यावधीचा भ्रष्टाचार झालेला आहे. हे मला अजूनही हाच प्रश्न आहे की एवढी तक्रार होऊन सुद्धा यावर कारवाई का होत नाही? का प्रशासनिक अधिकारी कुठल्या राजकीय दबावाखाली आहेत जे ही कारवाई करीत नाही? आणि अशी मोठी आसुसलेली म्हणजे माझ्या मनात प्रश्न आहेत की कारवाई कधी होईल?
नेमकं ज्या ठिकाणी भ्रष्टाचार झाला, ज्या पंचायत समिती अंतर्गत तिथे काम करणारी जी यंत्रणा आहे ही कुठली अ, एखाद्या पक्षाची असेल त्याच्यामुळे अ, त्याच्यावर कारवाई होत नाही असं काही आहे अनुभव तुम्हाला काय वाटतं?
नाही, मी कुठल्याही पक्षाचं नाव या विषयावर घेणार नाही, परंतु एवढा निश्चित सांगतो आहे की ह्या संपूर्ण भ्रष्टाचारामध्ये ग्रामपंचायत स्तरावरील अधि कर्मचारीपासनं तर वरिष्ठ स्तरापर्यंतचे अधिकारी जे आहेत ते सामील आहेत. कारण की असा भ्रष्टाचार करण्यासाठी फक्त कुठल्याही एका स्तराच्या अधिकारी किंवा कर्मचारी करू शकत नाही, कारण की याचे इस्टिमेट तयार जे होतात ते ग्रामपंचायत स्तरावर होतात, परंतु याची मान्यता जी असते ती पंचायत समिती स्तरावर होते आणि त्याची बिलांची जी देय होते ती कलेक्टर ऑफिसच्या स्तरावर होतो. म्हणून कसं आहे, टप्प्याटप्प्याने हे सगळे जे भ्रष्टाचार जे आहेत ते झालेले आहेत. कुठे ना कुठे ह्या सगळ्या भ्रष्टाचारामध्ये वरपासनं खालीपर्यंत सगळे लोक सामील आहेत.
आपण जिल्हा परिषदचे अध्यक्ष असतील किंवा बांधकाम सभापती असतील यांना याबाबतची माहिती दिली का?
नाही, मी अजूनपर्यंत त्यांना दिली नाही, कारण की जिल्हा परिषदाचे अध्यक्ष किंवा बांधकाम सभापती या विषयावर कुठलीही कारवाई करू शकत नाही. परंतु जे प्रशासनिक अधिकारी याला जबाबदार आहेत किंवा जे कारवाई करू शकतात, जे सक्षम लोक आहेत, अशा लोकांना मी अजूनपर्यंत लेखी तक्रार केलेल्या आहेत आणि अपेक्षित आहे की माझ्या केलेल्या लेखी तक्रारीवर ते कारवाई करतील.
तर आपल्यासोबत होते ॲडव्होकेट भूषण मस्करेजी. त्यांनी या ठिकाणी बोलताना सांगितलं की देवरी पंचायत समिती अंतर्गत मोठ्या प्रमाणात मनरेगा अंतर्गत भ्रष्टाचार झाला. यापूर्वी देखील त्या ठिकाणी भ्रष्टाचार झाल्याचे त्यांनी सांगितलं. तत्कालीन जे आमदार होते त्यांच्याकडे पण काही तक्रारी आल्या होत्या, तक्रारीची चौकशी पण झाली, परंतु पुढे त्याच्यावर काय झालं ते ते सध्या स्थिती शून्यामध्ये आहे. परंतु सध्या झालेली जी तक्रार आहे त्याच्यावर देखील कुठलीही कारवाई अद्यापही झाली नाही असं त्यांनी सांगितलं. याचाच अर्थ या भ्रष्टाचारामध्ये खालपासून म्हणजे झाडाच्या मुळापासून तर शेवटच्या पानापर्यंत हा भ्रष्टाचार वाढलेला आहे का? आणि यामध्ये सध्या स्थिती जे काही काम करणारी यंत्रणा असेल त्या ठिकाणी मग ठेकेदार असतील, प्रशासकीय अधिकारी असतील किंवा छोटे मोठे कर्मचारी असतील सुद्धा या या भ्रष्टाचारामध्ये गुंतलेले आहेत का? याच्यावर कधी कारवाई होणार आणि कारवाई न करण्यामागे भ्रष्टाचार भ्रष्टाचारामध्ये ते सुद्धा गुंतलेले असतील कदाचित, त्याच्यामुळेच यावर कुठलीही कारवाई अद्याप झाली नाही किंवा करण्यात आली नाही असंही या माध्यमातून बोलता येईल. कारण तक्रार देऊन सुद्धा कुठल्याही प्रकारची त्यावर कारवाई होत नसेल तर याचाच अर्थ की या भ्रष्टाचारामध्ये संपूर्ण हा जो यंत्रणा आहे, सिस्टम आहे, गुंतलेला आहे असंही या निमित्ताने सांगता येईल. कॅमेरामॅन रोहित समी, बबलू मारवाडे, Maharashtra Kesari News, Gondia.